हॅलो, नमस्कार. माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दाण्याचा लाडू कसा बनवायचा ते बघणार आहोत. माझ्या गेल्या रेसिपीमध्ये मी रताळ्याच्या किसाबरोबर ती दाण्याचा लाडू आणि दही असं सगळं प्लेटवरती वाढलं होतं, पण त्याच्यात रेसिपी दिली नव्हती, तर मुद्दाम ही रेसिपी घेऊन आली आहे. तर दाण्याचं कूट रेडी आहे. त्याच्यासाठी आपल्याला गूळ, तूप आणि दाण्याचा कूट एवढ्याच तीन इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. काही लोकं त्याच्यात वेलची ॲड करतात, तीही छान लागते. इथे मी तीन टेबलस्पून दाण्याचं कूट घेतलं आहे. ह्याच्यात बाईट साईज साधारणपणे सहा सात लाडू होतात आणि तो एका वेळेला बिलीव्ह मी आपण एकच खाऊ शकतो. <laughs> It is super heavy. So याच्यासाठी आपण दीड चमचा किंवा दोन चमचे गूळ घ्यायचा आहे. तर गूळ थोडा कडक आहे, त्याच्यामुळे तो मिक्स करताना थोडं मला क्रश करून करायला लागणार आहे. एक पाव चमचा तूप हे फक्त लाडू वळण्यापुरतं काम येतं, खूप काही तुपाची गरज नाही आहे. आता हे मिक्स करू सगळं आपण. कुठली तरी मिठाई किंवा काहीतरी अजून साखर भरपूर असलेलं खाण्यापेक्षा हे क्विक बाईट साईज खूप हँडी आहे. सो आपलं तर हे मिक्सचर छान मळून रेडी झालं. Let's make the laddoos out of it. मी त्याचे सहा भाग करणार आहे, साधारणपणे एकसारखे होतील असे सहा सात भाग. ऑल राईट, पहिला लाडू. ही अतिशय सोपी रेसिपी आहे, बरेच जण घरी करतात, पण काही काही गोष्टी जरा आपल्या एवढ्या आजकाल केल्या नाही जात, म्हणून ही रेसिपी मुद्दाम दाखवते. तर आपले लाडू तयार आहेत आणि रताळ्याच्या किसाबरोबरची प्लेट आता मी घेते. त्याच्यामध्ये तुम्हाला आठवेल की मी हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स ठेवले होते, दही, रताळ्याचा किस आणि लाडू. So here you go with this recipe. Thank you so much for watching. तुम्ही घरी करून बघा, तुमचं कसं झालं ते पण मला सांगा, वेलची घालून न वेलची घालता बोथ. आणि मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट रेसिपी घेऊन येऊन भेटते. हे घरचं दही आहे. So this is like a complete उपासाची perfect plate, ready to go. Enjoy.